আকি পলিনি পেওতি সাসাই লাই চলে যাবে তিন মত লাই সংস্কৃতি এই ইওর ন করে পড়লে मेहनत

राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींच्या इंटरव्ह्यू नंतर मातोश्रीमध्ये बर्नॉनचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे छातीच्या गोळ्या एकदा घेतल्या जात होत्या का दोनदा घेतल्या जात आहेत महाविकास आघाडीचं सरकार कसं चालायचं उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख म्हणून फक्त आपले हिशोब कसे चुकते करण्यासाठी ते पद वापरायचे या सगळ्याची सत्य बाजू हे एकनाथ शिंदे साहेब आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून समोर येत आहे आता यावर बोलत असताना सकाळी संजय राजाराम राऊतने मुख्यमंत्रीचा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो म्हणजे हातभर फाटल्यानंतर आता तुम्हाला मुख्यमंत्र्यां सरकारचा निर्णय वाटतो का हिमत होत नाही हे, ना हे सांगायला की उद्धव ठाकरे विरोधकांवर चुकीच्या केसेस टाका त्यांच्यावर चुकीचे केसेस कलम लावून त्यांना अटक करा अशा पद्धतीचे आदेश द्यायचे हाही हिमत सांगून टाका गिरीश महाजन साहेब असतील प्रवीण दरेकर साहेब असतील प्रसाद लाडजी असतील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या आपल्या राजकीय प्रतिस्पर्धेच्या विरोधकांच्या कुठल्या पद्धतीने खोटे केसेस टाकून त्यांना अटक करायची हे उद्धव ठाकरे सरकारचं चोवीस तास काम असायचं उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष विरोधकांबरोबर हिशोब चुकते करण्याच्या पलीकडे त्याच्या मुलांनी बॉलिवूड मध्ये पार्ट्या करण्याच्या पलीकडे आणि वैभव चेंबर्स मध्ये भ्रष्टाचार करण्याच्या पलीकडे बैठका पैसे कमवण्याचे बैठका घेण्याच्या पलीकडे काही केलेलं नाही म्हणे देवेंद्र देड़ फडणवीस साहेबांवर फोन टॅपिंगचा आरोप होता रश्मी शुक्ला मॅडम आणि या संदर्भात खोटे गुन्हे कसे करायचे कसे आपल्या विरोधकांना फसवायचं खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर खरं म्हणलं तर उद्धव ठाकरेंनी पीएचडी केली पाहिजे कारण ना। का कुठलीही चूक नसताना त्या गुन्ह्यामध्ये काही आपलं नाव नसताना मुद्दा म्हणून आमच्या फडणवीस साहेबांचं नाव आणायचं आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करायचा फडणवीस साहेबांना अटक करण्याची हिंमत केलीच असती तर मग उद्धव ठाकरे पण मातोश्रीच्या बाहेर कसे निघाले असते हे आम्ही पाहिलं मग फोन टॅपिंगच्या बद्दल तुम्ही बोलत असाल तर मग आम्ही पण ऐकलंय मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आय पीची मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये कम्प्युटर हॅकिंगवाले आणि आसमच्या विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर घडी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या मालकींना आवर हे हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहेत किती पगार दिला जायचा हॅकिंग साठी कुठ उट, कुठल्या कुठल्या विरोधकांचे व्हॉट्सअप त्याचे चॅट हॅक करण्याचे त्या लोकांना आदेश दिलेले मग आम्ही पण काही आकडे सांगू माहिती सांगू त्या मुलांच्या तोंडाने आणि मग अगं तुझ्या आणि मालकीला कोण दाखवण्याची अगर जागा राहिली नाही तर मग तू झोबा उघडू नको एवढं या निमित्ताने मी सांगेल संजय राऊत असं म्हणत की फडणवीस गिरीश महाजन दरेकर शेलार लाल हे लोक अनटचेबल आहेत कायद्याच्या दृष्टीने जर त्यांनी काही अपराध केले असतील आर्थिक गुन्हे केले असतील इतर काही अपराध केले असतील तर त्यांना कायदा हात लावू शकत नाही का ते काही कायद्याच्या वर आहेत का या देशात प्रधानमंत्री आणि राज्यपालांवर सुद्धा कारवाई झालेली आहे एक लक्षात घ्या ज्यांनी काही गुन्हा केला नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस टाकत असाल ना तर मग त्यांना हात लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही मग भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा तांडव करतो हे तुला आणि तुझ्या मालकाला कळलं असतात आमच्या नेत्यांच्या दिशेने पण तुम्ही लोक गेला असतात तर हे सगळे जे त्यांच्यावर आरोप आहेत आमचे प्रवीण दरेकर साहेब वर्ष मुंबई बँक अतिशय यशस्वी पद्धतीने चालवतात त्याच्या स्वतःचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो त्या मुंबई बँकेच्या पॅनलवर हो आहे मग तुझ्या भावाला विचार ना प्रवीण दरेकर काय करतात वरती बसून म्हणून उगाच धोवाड उघडून आमच्या नेत्यांवर केसेस मध्ये तू बोलत असेल ना तर मग त्याचा सामना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सक्षम आहे तू फक्त पोलीस संरक्षण मध्ये फरतोस म्हणून सगळ्या जागेवर हो आहे ते पण आमच्या सरकारने दिलेलं नाही तर तुझी किती हातभर फाटते ना याची दहा उदाहरणं माझ्यासमोर आहे फोन टॅपिंग प्रकरणात फडणवीसांवर बोलताना संजय राऊत आहेत विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांचा पाळत सुद्धा मग जसं मी आता सांगितलं आम्हाला काय माहिती दिली आहे की रश्मी ठाकरेंच्या माध्यमातून मातोश्रीमध्ये दोन तीन हॅकर बसवले गेलेले आणि ते विरोधकांचे फोन व्हॉट्सअप चॅट असो अन्य फोनचे हॅकिंगचे प्रकार तिथे सुरू व्हायचे आणि त्यासाठी त्यांना मोठा पगार पण दिला जायचा मग हे सगळ्यांच्या बाबतीमध्ये मग आम्ही माहिती द्यायची त्या मुलांना समोर बसवायचो ते बोलायला तयार आहेत कशा कुठून कुठे वहिनी त्याला येऊन त्यांना किती पगार द्यायचा कुठल्या कुठल्या विरोधकांची फोन हॅक करण्यासाठी त्याला आदेश होते म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांवर आणि नेत्यांवर उगाच खोटे मोठे आरोप करू नका त्या केस मध्ये काय दम नाही रश्मी शुक्ला मॅडम आज एका जबाबदार पदावर आहे म्हणून तुझ्या सारख्या तीनपाठ व्यक्तीला माणसा माणसांतून काही वक्तव्य केलं तर त्याला कोणी किंमत देत नाही हे दरपोक लोक आहेत स्वतःची अटक टाळण्यासाठी त्यांनी पक्ष बोलले असंही संजय राऊत म्हणतो कोण आहे हे तू तु तुझ्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जाऊन बघ स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी श्रीधर पाटलकर ह्याला भ्रष्टाचाराचा आरोप ह्याच्यावर आवर आहे तो कधीही अटक होऊ शकतो आणि मग त्याला वाचवण्यासाठी थांबा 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 मी भाजपमध्ये येतो मी तर राजीनामा देतो असं कोण सांगायला गेला दिल्लीमध्ये तेव्हा तो तुझा महाले मुख्यमंत्री होता ला। तुंचा और और ना काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमच्या बरोबर होती तेव्हा मग त्या लोकांना फसून फक्त आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी कोण लोकांना घालण्यासाठी दिल्लीला गेलेला हे त्याला उत्तर दे मग ढलको कोण आहेकळेल केंद्रात शंभर टक्के सरकार बदलणार आहे ते मी अत्यंत जबाबदारीने बोलतो असं संजय राऊत म्हणतो संजय राऊत शंभर टक्के जेलमध्ये जाणार आहे हे मी फार जबाबदारीने सांगतोय कारण का ते शंभर टक्केला किती किंमत आहे हे आतापर्यंत हे सरकार आल्यानंतर आम्ही पाहिलंय पहिलं आमचं महायुतीचं सरकार संजय राजाराम राऊतच्या अनुसार फेब्रुवारी मध्ये पडणार होतं नंतर मार्च मध्ये पडणार होतं नंतर डिसेंबर मध्ये पडणार होतं आता हे अडीच वर्ष आमच्या सरकारला होणार आहे सरकार तर पडलं नाही म्हणून ह्याच्या शंभर टक्क्याला किती महत्व आहे हे महाराष्ट्राच्या देशाला जनतेला माहिती आहे पण माझे शंभर टक्के हा संजय राजाराम राऊत घरी फोडण्यासाठी लवकरच आतोरण जेलमध्ये जाईल हे किती खरं होत हे येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल त्यात संजय राऊत यांनी नारायण राणे यांच्यावर टीका केलेली आहे त्यांचा आता वय झालं आहे ते आता जे टोप तो गलत आहे त्या टोपाचे केस देखील पिकले आहेत एवढं त्यांचं वय झालंय त्यांनी आम्हाला दादागिरी सांगू नका कोकणच्या मातीत तुमचा तीन वेळा पराभव केलाय असं संजय राऊत म्हणतात वय तर तुझ्या मालकाचं आहे तो कधी वरती जातो याची वाट आम्ही पण पाहतोय एक पाय अजून पण कबर मध्ये गेलेला आहे कधी छाती पकडून कुठल्या तरी सभेमध्ये कोसळेल याची आम्ही वाट पाहतोय आणि दादागिरीची भाषा ही संजय राजाराम राऊतला चांगली माहिती आहे कारण का राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि सामन्याच्या बाहेर जेव्हा सभा होणार होती तेव्हा हा संजय राऊत संजय राजाराम राऊत सामन्याच्या त्याच्या ऑफिसच्या बाथरूम मध्ये कुलूप लावून बसलेला चार तास आणि आतमधून राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेला बोलून घेतलं की के माझी कधीच तोडी झाली आहे मला बाहेर येता येत नाही कधी फटके पडतील मला वाचवायला या सांगणारा हात संजय राजाराम राऊत आहे म्हणून हेनी ह्याच्या तोंडाने दादागिरी आणि हे मोठे मोठे भाषा निघणं हे हास्यास्पद आहे तरी पोलिसांचा फौज पाडला बांधू तर मग त्याच्या बंगल्याच्या बाथरूमच्या पण बाहेर निघणार माणूस अजित पवारांनी संदीपान भुमरेंवर दारूची दुकानं उघडण्याचा आरोप केला होता त्यावरून चंद्रकांत खैरे यांनी भुमरेंवर टीका के केली काय मी तो आरोप ऐकला नाही त्यावर कसं बोलू चंद्रपुरात निवडणूक केंद्राबाहेर लावलेल्या पत्रिकेत धनोरकरांच्या नावापुढे कॅन्सरचा शिक्का चुकीने मारला गेला होता असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिलं काय चांगलं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केली म्हणजे निवडणूक आयोगाच्या कामाची पद्धत अतिशय पारदर्शक आहे याच्यावर फरक सिद्ध होत तर टीएमसी पक्षाचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांच्या घराची रेखी करणाऱ्या अटक केली आहे माही मांधूनची अटक झाली आहे आणि राजाराम रेगे असं त्याचं नाव आहे आणि आपल्या राजाराम रेगे ही तीच व्यक्ती जी सव्वीस अकराच्या या याच नाव समोर आलं होतं ज्यांनी डेव्हिड हिल्लीला अशा पद्धतीच्या कुठल्याही संशयपद व्यक्तीची चोख चौकशी झाली पाहिजे अगर कोणही अतिरेकी कुठलाही संबंध असलेला अगर कोणावर अगर संसद असेल संशय असेल तर मला वाटतं आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि ती एजन्सी योग्य पद्धतीने कारवाई करणार त्याला सोडणार नाही साहेब भाजपने निवडणुकीपूर्वीच खातं उघडलं गुजरातमध्ये एक आनंदाची बाब आहे खातं उघडणं म्हणजे आम्ही चारशे पाच आता फक्त तीनशे नव्याण्णव सीट अजून जिंकायचे ते आम्ही चार जूनला निश्चित पद्धतीने जिंकू म्हणजे आमची विजयाची घोडदौड हे सुरत पासून सुरू झालेली आहे आणि देशभरामध्ये मोदीजींना मिळालेलं समर्थन म्हणजे तुम्ही विचार करा किती सुरुवात आहे काँग्रेसचा जिंकून आला नाही पक्षाचा का जिंकून आलं भाजपचा का जिंकून आला कारण का आता एक संदेश आहे की हा देश मोदीजींच्या बाजूने उभा आहे आणि ती सुरुवात सुरत पासून झाली आहे

राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींच्या इंटरव्ह्यू नंतर मातोश्रीमध्ये बर्नॉलचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे छातीच्या गोळ्या एकदा घेतल्या जात होत्या त्या दोनदा घेतल्या जात आहेत महाविकास आघाडीचं सरकार कसं चालायचं उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख म्हणून फक्त आपले हिशोब कसे चुकते करण्यासाठी ते पद वापरायचे या सगळ्याची सत्य बाजू हे एकनाथ शिंदे साहेब आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून समोर येत आहेत आता यावर बोलत असताना सकाळी संजय राजाराम नाही मुख्यमंत्रीचा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो म्हणजे हातभर फाटल्यानंतर आता तुम्हाला निर्णय सरकारचा निर्णय वाटतो का हिमत होत नाही हे सांगायला की उद्धव ठाकरेनी विरोधकांवर चुकीच्या केसेस टाका त्यांच्यावर चुकीचे केसेस कलम लावून त्यांना अटक करा अशा पद्धतीचे आदेश द्यायचे हा हिमत सांगून टाका गिरीश महाजन साहेब असतील प्रवीण दरेकर साहेब असतील प्रसाद लालजी असतील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या आपल्या राष्ट्रीय प्रतिस्पर्धेच्या विरोधकांच्या कुठल्या पद्धतीने खोटे केसेस टाकून त्यांना अटक करायची हे उद्धव ठाकरे सरकारचं चोवीस तास काम असायचं उद्धव ठाकरेनी अडीच वर्ष विरोधकांबरोबर हिशोब चुकते करण्याच्या पलीकडे त्याच्या मुलांनी बॉलिवूड मध्ये पार्ट्या करण्याच्या पली पलीकडे आणि वैभव चेंबर्स मध्ये भ्रष्टाचार करण्याच्या पलीकडे बैठका पैसे कमवण्याचे बैठका घेण्याच्या पलीकडे काही केलेलं नाही म्हणे देवेंद्र दे दे फडणवीस साहेबांवर फोन टॅपिंगचा आरोप होता रश्मी शुक्ला मॅडम आणि या संदर्भात खोटे गुन्हे कसे करायचे कसे आपल्या विरोधकांना फसवायचं खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर खरं म्हणलं तर उद्धव ठाकरेंनी पीएचडी केली पाहिजे कारण ना। का कुठलीही चूक नसताना त्या गुन्ह्यामध्ये काही आपलं नाव नसताना मुद्दा आमच्या फडणवीस साहेबांचं नाव आणायचं आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करायचा फडणवीस साहेबांना अटक करण्याची हिंमत केलीच असती तर मग उद्धव ठाकरे पण मातोश्रीच्या बाहेर कसे निघाले असते हे आम्ही पाहिलं असत कोण टॅपिंगच्या बद्दल तुम्ही बोलत असाल तर मग आम्ही पण ऐकलंय मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आय पीची मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये मा कम्प्युटर हॅकिंगवाले आणि आसमच्या विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं म्हणून आमच्या फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर खरी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या माहितींना आवर हे हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहेत पगार दिला हॅकिंग साठी कुठल्या कुठल्या विरोधकांचे व्हॉट्सअप त्याचे चॅट हॅक करण्याच्या त्या लोकांना आदेश दिलेले मग आम्ही पण काही आकडे सांगू माहिती सांगू त्याच मुलांच्या तोंडाने आणि मग अगर तुझ्या मालकाला आणि मालकीला तोंड दाखवण्याची अगर जागा राहिली नाही तर मग तू झोबाड उघडू नको एवढं संजय राऊत असं म्हणतात की फरेनेस गिरीश महाजन दरेकर शेलार लाल हे लोक अनटचेबल आहेत कायद्याच्या दृष्टीने जर त्यांनी काही अपराध केले असतील आर्थिक गुन्हे केले असतील इतर काही अपराध केले असतील तर त्यांना कायदा हात लावू शकत नाही का ते काही कायद्याच्या वर आहेत का या देशात प्रधानमंत्री आणि राज्यपालांवर सुद्धा कारवाई झालेली आहे एक लक्षात घ्या ज्यांनी काय गुन्हा केला नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस टाकत असाल ना तर मग त्यांना हात लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही मग भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा तांडव करतो हे तुझा आणि तुझ्या मालकाला कळलं असतात आमच्या नेत्यांच्या दिशेने पण तुम्ही लोक असतात तर म्हणून हे सगळे जे त्यांच्यावर आरोप आहेत आमचे प्रवीण दरेकर साहेब वर्ष मुंबई बँक अतिशय यशस्वी पद्धतीने चालवतात का। ह्याच्या स्वतःचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो त्या मुंबई बँकेच्या पॅनलवर हो आहे मग तुझ्या भावाला विचार ना प्रवीण दरेकर काय करतात वरती बसून म्हणून उगाच धोवाड उघडून आमच्या नेत्यांवर केसेस बद्दल तू बोलत असेल हो ना तर मग त्याचा सामना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सक्षम आहे तू फक्त पोलीस संरक्षण मध्ये फरतोस म्हणून सगळ्या जागेवर आहे ते पण आमच्या सरकारने दिलेलं नाही तर तुझी किती हातभार फाटते ना याची दहा उदाहरणं माझ्यासमोर आहेत त्या तीन प्रकरणात फडणवीसांवर बोलताना संजय राऊत विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांचा पाळत सुद्धा मग जसं मी आता सांगितलं आम्हाला माहिती दिली आहे की रश्मी ठाकरेंच्या माध्यमातून मातोश्रीमध्ये दोन तीन हॅकर बसवले गेलेले आणि ते विरोधकांचे फोन व्हॉट्सअप चॅट असो अन्य फोनचे हॅकिंगचे प्रकार तिथे सुरू व्हायचे सुरू असायचे आणि त्यासाठी त्यांना मोठा पगार पण दिला जायचा मग हे सांगायचं बघा